माननीय जिल्हाधिकारी अमरावती यांच्या कार्यालयासमोर निषेध आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे आणि या निषेध आंदोलनामध्ये आमची एकच मागणी आहे का धनगर हा आदिवासी नाही. वारंवार सरकारला वेठीस धरून, वारंवार आदिवासीच्या विरोधात जाऊन, वारंवार त्या समाजाला डिवचून तो आदिवासी आरक्षण मागत आहे, ज्याच्याशी अनुसूचित अनुसूचीचा काही संबंध नाही, धांगड आणि धनगरचा काही संबंध नाही, परंतु वारंवार सरकारला वेठीस धरून सरकारवर दबाव टाकून आदिवासीला कसं बा दबावात ठेवायचं, सरकारला कसे बा दबावात टाकायचं, याच्यासाठी या धनगर समाजानं आदिवासीचं आरक्षण मागणी सुरुवात केली. परंतु त्या धनगर समाजाला हे कळत नाही का आदिवासी समाज पंच्याहत्तर वर्षापासून अजूनही पालात राहतो, अजूनही गड्डे खोदून राहिला, अजूनही नालीचं काम करतो, अजूनही शेताच्या दुसऱ्याकडे हमाली करतो आणि कोणता धनगर समाजाची बाई भांडे घासायला जात नाही, कोणत्याही धनगर समाजाची बाई रोडवर काम करत नाही, कोणत्याही धनगर समाजाची बाई गड्डा खोदत नाही, परंतु आदिवासीची पंधरा वर्षाची मुलगी, सोळा वर्षाची मुलगी, वीस वर्षाची बाई, पंचवीस वर्षाची आमची ताई रस्त्यावर गड्डा खोदते आणि आणि हरभरा सोंगते. हे काम जर ते करत असतील तर तुम्ही आम्हाला सांगा. आम्ही जंगलामधले वनवासी आम्हाला म्हणतात, अरे मूर्ख हो, या देश आमचा आहे, तुम्ही आलेले लोक वनवासी आहात, आम्ही या देशाचे मूळ मालक आहोत. एकीकडे आमच्या दोन हजार सतरामध्ये सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की आदिवासीची पदभरती करा, खोटे सर्टिफिकेट घेणाऱ्या लोकांना तात्काळ निलंबित करून यांच्या यांना नोकरीवर लावा, परंतु सरकारला हे दिसत नाही. सरकार त्यांना अकरा अकरा महिन्याची मुदतवाढ देते. काय म्हणतात त्या, आम्ही मानवतावादी सरकार आहे. मग आम्ही का चोराची पोरं आहे नालायको? का आम्ही चोऱ्या केल्या? आम्ही चोऱ्या तर त्यांनी केल्या, चोरी ज्या चोरी ज्यांनी केली त्यांना तुम्ही मानवतावादी म्हणतात आणि आम्ही कोण मग? या देशामध्ये राहत नाही, या महाराष्ट्रात राहत नाही, असा अक्षरशः मूर्खपणा आदिवासी समाजावर एकत्र मिळून करत आहे. त्याच्यामुळे आम्ही निषेधाला आज इथं बसलेलो आहे आणि हा निषेध हा एका दिवसाचा निषेध आहे, परंतु आदिवासी समाजाचा निषेध आणि उलगुलान यांनी पाहायचा असेल, आज आमचे चारच आमदार उड्या मारल्या, उद्या पुऱ्या महाराष्ट्रातील एक कोटी पंधरा लाख समाज मंत्रालयामधून उड्या मारतील, हे तुम्ही लक्षात ठेवा.
मिशा मुंशीराम ढंगारे, अ, जिल्हा वाशिमवरून आलेली आहे. आम्ही इथं बारा हजार पाचशेच्या भरतीसाठी बसलेलो आहे आणि पेसा अंतर्गत जे मानधन तत्वावर अ, हे अ, जे लागू अ, म्हणजे मानधन तत्वावर जे रुजू करणार आहे, अ, जे विद्यार्थ्यांनी एवढं रनिंग केली तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि रक्त ओकून जे केलेलं आहे त्याच्यासाठी ते मानधन तत्वावर म्हणजेच रोजंदारीवर देण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यासाठी आम्ही निषेध कराय करत आहे त्याच्याबद्दल. आणि जे धनगर समाज आहे ते धनगर आणि धांगडमधला त्यांना फरक न समजल्यामुळे ते आमच्या आरक्षणातनी अ, आरक्षण मागत आहे, पण मूल निवासी हे त्यांना काही कळलेलंच नाही आहे. ते बार बार आमच्या आमच्या आरक्षणमध्ये घुसण्याचा प्रयत्न प्रयत्न करतात. या, या याच्या याच्यासाठी आम्ही अ, इथे जमलेलो आहे.